जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माझगावमधील ज्ञानदेव गुरव भजनी मंडळ यातील प्रमुख वीरकुमार चौगुले हे आपल्या घरामधील गणरायांचे विसर्जन प्रत्येक वर्षी अनंत चतुर्दशी दिवशी करतात. यामध्ये त्यांनी एक वेगळापणा जपलेला आहे. दरवर्षी पारंपरिक सामाजिक बांधिलकी जपत व वारकरी संप्रदाय भजन मंडळ यांच्या वतीने दरवर्षी विठ्ठलाचे व तुकारामांचे भजन अभंग म्हणत आपल्या गणरायांचे सर्व भजनी मंडळ एकत्र येऊन श्री वीरकुमार चौगुले हे आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देतात. पुढील वर्षी लवकर या व गणरायाचा जयजयकार करीत विसर्जन करतात. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.